लोकसभा निवडणुकीचे पडघम आता वाजायला लागलेत. राज्यभरात आज प्रमुख नेत्यांचे दौरे होणार आहेत. भाजपचे अध्यक्ष JP Nadda आज नागपूरच्या दौऱ्यावर असतील. नड्डा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नागपुरामध्ये आज राष्ट्रीय नमो युवा संमेलन होणार आहे. तर केंद्रीय गृहमंत्री amit shah आजपासून 2 दिवसाच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. amit shah आज रात्री छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल होतील. दुसरीकडे मुख्यमंत्री Eknath Shinde वाशिम आणि जळगावच्या दौऱ्यावर आहेत, तर Ajit Pawar शिरूर मतदारसंघामध्ये सभा घेणार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या होम पिचवर अजितदादा काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान Uddhav Thackeray आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पनवेल, खोपोली, उरण या ठिकाणी त्यांच्या सभा होणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांच्या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. तर आपण ही दृश्य पाहतोय, लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय नेत्यांच्या दौऱ्यांना वेग आलेला आहे आणि या संदर्भात एकूण माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज, काय अधिकचे अपडेट्स आहेत? लोकसभा निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये दौरे वाढलेले आहेत. केंद्रीय मंत्री amit shah सुद्धा आपल्याकडे येत आहेत, त्याचबरोबर JP Nadda यांचे सुद्धा दौरे आहेत आणि त्याचबरोबर Ajit Pawar आणि Uddhav Thackeray यांचे सुद्धा दौरे नियोजित आहेत. काय अधिकचे अपडेट्स?
श्वेता, नक्कीच लोकसभा निवडणुकीचं बिगुल ही कुठल्याही क्षणी वाजू शकतं. मात्र आपण पाहतोय तर देशभरात महाराष्ट्रात राजकीय नेते यांचे दौरे देखील सुरू झालेले आहेत आणि उद्घाटन कामं त्याचबरोबर पायाभरणी या कामांना आता जोरदार सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. लोकसभेतील याच निवडणूक ही अति महत्त्वाची का ठरत आहे या यांच्या नेत्यांच्या दौऱ्यावरून आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्राचा जर विचार केला तर 48 जागांसाठी जी होणारी लोकसभा निवडणूक आहे ही चुरशीची असणार आहे, कारण एकीकडे महायुती तर त्याला कडवं आव्हान हे महाविकास आघाडीकडनं दिलं जाणार आहे. आपण पाहतोय तर महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून राष्ट्रीय नेत्यांचे दौरे हे वाढलेले आहेत. आज जर आपण पाहिलं तर संभाजीनगरमध्ये amit shah येत आहेत, तर नागपूरमध्ये JP Nadda यांचा देखील दौरा होतोय. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील महत्त्वाच्या उद्घाटन त्याचबरोबर विकास प्रकल्पांच्या उद्घाटन कामासाठी येणार असल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे आज मुख्यमंत्री Eknath Shinde हे काल बारामती दौऱ्यावर होते, तर आज ते वाशिम आणि जळगावच्या दौऱ्यावर आहेत. तर अजितदादा हे बहुचर्चित असलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात आढावा घेणार आहेत, त्याचबरोबर त्यांची आज सभा होणार आहे. याच ठिकाणी काल जर आपण पाहिलं तर शरद पवार यांची सभा झाली होती, त्यांनी संपूर्ण लोकसभा मतदारसंघाची चाचपणी देखील केली होती आणि त्याच ठिकाणी आज अजितदादा हे सभा घेणार आहेत.
अगदी.
त्यामुळे या सभेतनं ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर रायगडमध्ये मावळच्या सभेसाठी स्वतः Uddhav Thackeray त्या ठिकाणी जाऊन 3 प्रचार सभा घेणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकूणच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे नेते आहेत, राष्ट्रीय नेते, त्याचबरोबर राज्यातील प्रमुख नेते यांचे दौरे हालचाली वाढल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.